खायची का?
मोन्या, आज बड्डे आहे, काय नियोजन मग? होय मोन्या.
अरे त्या साऱ्याला खर्च करून पाहिला तो सकाळ जरा मायापाशी.
प्रतीक भाऊ पाचपुतेचा वाढदिवस आहे, काय चाललंय बद्दल तुझं?
काय नाही, मंदिर बघतोय पण पांडुरंगाचं. पाय पड.
नियोजन कुठे आहे?
मी तुला काय
आजचं काय नियोजन?
पाय पड पांडुरंगाच्या. देवा मला अक्कल नाही म्हणा.
बर बर बर. होय का? देव मला अक्कल देईन, पण तुझं काय? तेव्हा ह्याला जरा चिंगूसपणा कमी कर, ह्याचा जरा मन मोकळं कर ह्याचं.
आईला सांगितलं फुलं खाली नियोजन आहे.
कुठं नियोजन आहे? काय?
कुत्री कापल्यात.
होय, तुम्ही आता कुत्री चालताय का माणसांना?
बस मग काही लोकांना रोज म्हणतं का लोक सुद्धा सुटले की.
हा का?
पक्की.
अजून काय?
शरीर तर नव्हता आला का मटण काय?
मग तू त्यामुळं सुटलेला दिसतोय.
मग
ही ही तुला काय म्हणायचं म्हणजे नेमकं याचं कारण काय? असंच का?
नाही, ते भाताचं कारण आहे.
हा.
भात.
होय का?
चायनीज.
चायनीजचा परिणाम एवढा.
म्हणजे
मी काय म्हणतोय, नियोजन काय? 23ला फिक्स आहे का खरं जागरण गोंधळ? हा, होय मोने.
दोन मुरळे.
हा.
दोन मुरळे आहेत.
अजून कुठले आहेत?
हा, राधा मुंबईकर, गौतमी पाटील, टॉप कॉलेज.
कुठले आहेत? <laughs> या मुरळ्या नाहीत लागा.
त्या मुरळ्या आणल्यात आपण ब्रँडेड.
बघ बर का, लोक सगळे येतील मोन्या.
येऊ दे. कोमल पाटोळे गाणी म्हणायले
<laughs>
नऊ वर्षामुळे वाजवायचं म्युझिक द्यायची.
अजून? आणि ती हिक वाजवाय कोण आहे मग? ती पियानो वाजवाय कोण आहे?
त्याला आदर्श शिंदे आणलाय.
हा का? मग प्रतीक पाचपुते काही काम करणार?
काय ड्युट्या.
ड्युट्या का? आणि फडाचा हेडमास्तर कोण मध्ये?
पांढरा देशमुख.
कोण? <laughs> आणि जेवणाचं नियोजन?
पांढरा जेवणा नियोजन आहे आपली समोसा गल्ली श्री ताळी.
हा.
गल्ली.
कोण?
गल्लीचे कार्यकर्ते करणार. तू जाऊ दे, जा वर, तू झोप आता. ए यार, याला जाऊ दे जरा, तू घरी. ते झोपून लय लय डोकं आलं.
मोन्याला झोप आलेली. ह्याची काय झोप आता घालवल्याशिवाय राहणार नाही. तुला झोप आली?
चल जाऊ दे. माझ्यापासून झोप. चल.
बर. तू आतमध्ये चालला होता मोन्या झोपायला. होय मोन्या.
जाऊ दे आता, काय तू मस्त सोडा करतो.
मोन्या हो. हा. अरे मी काय म्हणतोय, तू आज चालला होता झोपायला.
कॅन्सल झालं नियोजन.
हा. अय मोन्या, काय करतोय? लय पैसा आहे हो खात्यावर. तेवढं बघा, 5-50 द्या मला उसने. ड्रीम इलेव्हन, इंस्टाग्राम हवा फक्त पोराची. मोन्या, अरे बड्डेचं काय नियोजन आहे?
बदल सांगितलं ना तुला आता किती वेळ झाला.
आपण काहीतरी खायला प्यायला पाहिजे ना का? पार्टी नको का?
15 वर्ष मुलीने वडिलांसह लहान भावाला संपवलं.
आई शपथ.
तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले.
गप्पे.
भाऊ, साम टीव्हीला बातमी.
बर.
म्हणजे तुझा खेळ लवकरच आता.
म्हणजे मग याचा अर्थ ती तुझ्याच टप्प्यातली मैत्रीण मैत्रीण असेल.
15 वर्षात बघ किती प्रगती झाली.
हा ना, अशी प्रगती करणार तुला कसं काय भेटत नाही तर म्हणे दाद्या मोन्याच्या मित्राला कडक आहेत.